फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर काल झालेल्या नागपंचमीच्या सगळ्यांना प्रथम हार्दिक शुभेच्छा. आणि नागपंचमीसाठी मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. त्यासाठी मग मी गॅसवरती पहिल्यांदा कुकर ठेवला, थोडंसं पाणी घालून गरम व्हायला. त्यानंतर डाळ आणि तांदूळ व्यवस्थित दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेतले आणि प्रथम खाली डाळ ठेवली. त्यामध्ये पाणी टाकलं, थोडंसं मीठ टाकलं आणि तेल टाकलं डाळीमध्ये. त्याच्यानंतर भातामध्येही मीठ आणि पाणी टाकून घेतलं. नंतर कुकरमध्ये दोन्ही साईडला मी जी जागा असते त्यामध्ये लिंबू टाकलं थोडंसं आणि कुकरचं झाकण लावून ठेवलं, कारण लिंबू टाकल्याने कुकर खालून जिथपर्यंत पाणी आहे तिथपर्यंत काळा होत नाही. त्या लिंबाच्या रसामुळे तो एकदमसा पांढरा मस्त राहतो. त्यानंतर मी पीठ मळून घेतलं. पीठ मी लवकरच मळून ठेवते, कारण पीठ जास्त वेळ भिजल्याने पोळ्या छान होतात. त्या पिठामध्ये मी थोडंसं मीठ, तेल आणि थोडासा मैदाही घालून घेतला. व्यवस्थित थोडं थोडं पाणी घालून असं पीठ व्यवस्थित मळून घेतलं. त्याला मी तेल लावून घेतलं हाताला आणि उंड्याला व्यवस्थित असं ते तेलाने मळून मळून घेतलं. त्यानंतर मी असा गोळा करून वरतून झाकण ठेवून तो व्यवस्थित साईडला ठेवून दिला. बाकीचा स्वयंपाक होऊपर्यंत हे व्यवस्थित भिजलं जातं पीठ. त्यासाठी मी हे आता आमटीचं वाटण काढलं आणि त्यासाठी हे कच्चं वाटण आहे बघा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर. हे खोबरं वाटण मी फोडणीसाठी बाजूला ठेवलं आणि बाकीचं जे वाटण काढलं होतं ते एक एक करून मी भाजून घेते. प्रथम खोबरं भाजून घेतलं. त्यानंतर मग मी जे खडे मसाले काढले होते, दालचिनी थोडीशी, तेजपत्ता, दोन मिऱ्या, एक लवंग असं काढलं होतं, तर तेही भाजून घेतलं. लसूणही व्यवस्थित भाजून घेतला तेल टाकून, अद्रकही भाजून घेतलं त्यामध्ये. आणि मी हिरव्या मिरचीचीच आमटी केली होती, तीच खायला खूप छान लागते. त्यामुळे मग त्यात हिरवी मिरची टाकली, कढीपत्ता टाकला, तेही व्यवस्थितपणे तेल टाकून भाजून घेतलं. सगळं मी काढून घेतलं. त्यानंतर कांदा टाकला आणि तोही भाजायला ठेवला. आता कुकरच्या शिट्ट्या तिकडं होतच होत्या, पण कुकर शिजला होता. मग मी ती कुकर काढून घेतलं. सगळं त्यातले भात आणि डाळ व्यवस्थित शिजली होती, तेही काढून घेतलं. इकडं कांदाही परतत होता. आणि बघा आता तुम्हाला दिसत असेल डाळ कशी मस्त शिजली आहे. आणि त्यानंतर भातही शिजला. मग मी जो कांदा होता त्यामध्ये हळदी पावडर टाकली, थोडंसं तेल टाकलं, अजून परतायला ठेवलं. वरतून सारी कोथिंबीर वगैरे टाकली, तीही परतायला ठेवली. आणि इकडच्या साईडला जे पुरणातलं पाणी होतं ते काढून घेतलं. पाणी थोडंसंच निघलं, पण आता कुकरमध्ये घातलं होतं म्हटल्यानंतर पाणी थोडंसं निघलं. बाकी सर्व जे मी भाजून घेतलेलं होतं ते सगळं त्या तव्यामध्ये टाकलं आणि भाजायला ठेवलं. इकडं मी जे तुम्हाला सांगितलं पुरणामध्ये घालण्यासाठी जे तयार केलेलं होतं बडीशेप, थोडंसं जायफळ, इलायची, हे मी सूट याचंही बारीक करून घेतलं होतं. त्यानंतर पूर्ण पुरणातली डाळही टाकली, तीही भाजून घेतली. तिकडे गुळही फोडून घेतला आणि पुरण होण्यासाठी मी ठेवून दिलं. पै प्रथम तर पुरण टाकायचं कढईमध्ये टाक, कारण त्यातलं जे पाणी आहे ते पूर्ण सुकून घेतलं जाईल. मग मी पुरण ठेवलं आणि पुरण ठेवल्यानंतर त्याला हलवत राहिले व्यवस्थित पुरण व्हावं म्हणून. ते मी लाटण्याने हलवलं प्रथम, पण मला काही जमलंच नाही. मग मी नंतर उलाटणंच घेतलं आणि गूळही त्यामध्ये टाकून घेतला. नंतर पाणी सुकल्यानंतर गूळ टाकून घेतला. त्यामध्ये जे मी बनवलं होतं मिक्सरमध्ये ते सगळं तेही टाकून घेतलं, व्यवस्थित हलवून घेतला. आणि आपल्या गावाकडे कसं असतं की आमटीला जे आपण कांदा घालतो तो चुलीत भाजला जातो. आता इकडे चूलच नाही तर कशावर भाजायचं, मग मी तव्यावरच भाजून घेतला होता. आता इकडं आपलं पुरणही व्यवस्थित झाले बघा सुकं असं. मी दुसरीकडे गॅस मोकळा होता म्हणून मग त्याच्यावरती गुळवणी लगेच ठेवून घेतलं. असा पटपट स्वयंपाक करायला सुरुवात केली आणि त्यानंतर त्यात गुळही टाकून घेतला. गूळ अधूनमधून तिकडेही पाहायची आणि पुरणही व्यवस्थित झालं होतं. आता पुरण थंड व्हायला ठेवून द्यायचे आणि मग त्यानंतर मी पुरण बघा आता थंड व्हायला ठेवून दिलं आहे. आणि जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. पहा जवळून कसं पुरण दिसते मस्त असं. त्यानंतर जे वाटण होतं तेही थंड झालं, मग ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आणि तेही वाटून घेतलं. तर आता ही रेसिपी त्यात थोडंसं पाणी घालून तेही करून घेतलं. त्यानंतर मग मी हे आपले भजे बनवायला घेतले. मग भज्यासाठी कांदाही कापून घेतला, धुवून घेतला. त्यानंतर एका कढईत कांदा काढून घेतला. मी कांदा उभा चिरला होता. त्यामध्ये बेसन पीठ टाकलं, लाल तिखट टाकलं. तुम्ही हिरवी मिरचीचेही बनवू शकता. मग थोडी धनिया पावडर, हळदी पावडर असं टाकून घेतलं मी सगळं. थोडं हिंग टाकलं, वरतून कोथिंबीर टाकली, मीठ टाकली, त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि ओवाही हातावर क्रश करून घालून घेतला. मी जास्त पाणी नाही घातलं, थोडं थोडं करून त्याला पाणी घातलं आणि व्यवस्थित भज्याचं पीठ घालून घेतलं. आता मी भज्याचं आधी भजे करणार होते, त्यानंतरच आमटी टाकणार होते त्याच कढईमध्ये. माझ्याकडे जास्त भांडी नाही येतं, कारण मी जेवढे पाहिजे तेवढेच गावाकडून भांडी आणलेत. त्यानंतर मग मी तेही साईडला ठेवलं आणि आता पुरण वाटायला घेतलं. पुरण नॉर्मल थंड झालं होतं.
तर माझ्याकडे पुरणाची चाळण नाही आहे, म्हणून मी काय केलं, जी पिठाची चाळण होती तीच घेतली आणि त्यामध्येच पुरणाच्या चाळणीवाणी वाटायला लागले, पण ते काय मला जमलं नाही, म्हणून मग मी ते पुरणाच्या चाळणीवाणी म्हणजे हातानेच केलं त्या पिठाच्या चाळणीमध्ये. मग ते छानसं आलं. आणि त्याच्यावरती आता जे तुम्हाला दिसते मी रगडून रगडून काढलेलं, हे मी नंतर हे मिक्सरमध्ये बारीक केलं, पण जेवढं पुरण आहे तेवढं मी वाटून घेतलं. नंतर एकच मिक्सरचं भांडं भरण एवढंच उरलं होतं, तेही मिक्सरच्या भांड्यामध्ये नंतर स्वयंपाक झाल्यावर बारीक करून घेतलं मी. आणि पहा किती छान बारीक झालं हे. त्यानंतर मग म्हटलं आता भ पुरण तर वाटून झाले, मग आता भजे कुरडई करून घ्यावी. मग तेल तापायला ठेवलं, त्यामध्ये दोन ते तीन कुरडया अशा तळून घेतल्या मी. त्यानंतर मी जे चीक असतो आपला, त्या चिकापासूनच गोल गोल असे इटोळे बनवलेले गावाकडे असतानाच आणले होते मी, ते स्वीटीला आवडतात म्हणून तेही तिच्यासाठी तळून घेतले मी दोन तीन. आणि त्यानंतर मग मी भजे काढायचे होते आता. मग आता बघा असं प्रकारे हे भज्याचं पीठ भिजलं होतं चांगलं, त्यामध्ये जे उकळलेलं तेल होतं ते मी थोडंसं टाकून घेतलं, तेही मिक्स केलं आणि भजे काढायला घेतले. आता हे कांदा भजे खायला खूप छान लागतात. तर ज़्यादातर आता आम्ही दोघंच होतो जेवायला, मग स्वयंपाक प्रमाणातच बनवला होता. पण आता समोरच्या ताई वगैरे त्या खूप लांबच्या आहेत, त्यांना हे काही माहीत नाही नागपंचमी वगैरे काय असतं, तर मग मी त्यांनाही थोडासा स्वयंपाक नेऊन दिलेला होता. आता भजेही काढून झाले व्यवस्थित आणि त्यानंतर मी जे तेल होतं ते थोडंसं काढून घेतलं आणि त्याच तेलामध्ये जे आपण कच्चं वाटण केलं होतं खोबऱ्याचं, लसणाचं, आलं, कोथिंबीर ते टाकून घेतलं, तेलात व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर जे आपण दुसरं वाटण केलं होतं तेही टाकून व्यवस्थित परतून घेतलं. त्यानंतर हळद आणि धने टाकले आणि मी त्यात फक्त कांदा लसूण मसाला टाकला, बाकी दुसरा कोणताही मसाला टाकला नाही. आणि जे थोडंसं आपलं पाणी निघलं होतं ना, ते पाणी मी त्यात टाकून दिलं पुरणाचं आणि ही डाळ वाटलेली मी त्यामध्ये टाकून दिली. व्यवस्थित त्याला हलवून घेतलं आणि त्याला हलवून घेतल्यानंतर डब्बा धुवून पाणी टाकलं. दुसरीकडे मी गरम पाणी व्हायला दुसऱ्या गॅसवर ठेवलं होतं. ते गरम पाणी झाल्यानंतर मी त्या आमटीत जेवढं पाहिजे तेवढं घालून घेतलं. त्याच्यावरतून चवीनुसार मीठ टाकलं आणि वरतून कोथिंबीर टाकली आणि दुसऱ्या गॅसवर आमटी उकळायला ठेवून दिली. त्यानंतर इकडच्या गॅसवरती मी लगेच आता पोळ्या बनवायला घेतल्या. आता एकटीच होते बनवायला, मी पहिल्यांदाच स्वयंपाक बनवत होते पोळ्याचा. पहिल्या सासूबाई असायच्या गावाकडे होते तेव्हा मी. आता मी मग नंतर ते पीठ जे होतं ते भिजलेलं व्यवस्थित मळून घेतलं, परत थोडंसं तेल लावून आणि पुरणासाठी उंडा तयार केला.
आणि त्यामध्ये पुरण भरून भरून अशा प्रकारे पहा मी उंडा तयार केला. गावाकडे असताना सासूबाई उंडा बनवून द्यायच्या, मी पोळ्या लाटायची, पण आता इकडे मीच केला उंडा तयार. आणि आता पहा पोळी लाटते, बघू आपली पोळी कशी बनती आहे, फुटते की नाही आता तेही कळन. मी पुरण तर जास्तच भरलं होतं, कारण पोळीमध्ये जर कमी पुरण असलं तर ते खायला चविष्ट लागत नाही, त्यामुळे मी जास्त पुरण भरलं होतं. पहा अशा प्रकारे माझी पोळी व्यवस्थित तयार झाली, फुटली नाही. मग मी तव्यावरती तवा तापायला ठेवला होता, मग गॅसवरती मग त्याच्यावरती थोडंसं तेल टाकून घेतलं आणि पोळी टाकून दिली. पोळी एक साईडने टाकली, वरच्या साईडने मी लगेच तेल लावून घेतलं आणि पलटून घेतली. दुसऱ्या साईडने मी तेल लावलं आणि आता पोळी आपली थोडी थोडी फुगायला लागली आहे. तर पाहूया, पहा कशी टम्म झाली पोळी. आणि उंडाही बनवायला घेतला होता मी दुसरा, पण अधूनमधून पोळीही बघत होती. अशा मी सगळ्या पोळ्या मी तयार करून घेतल्या. पहा मस्त झाली आहे पोळी. आणि पोळी काढून घेतली आणि त्यानंतर मी सगळ्या पोळ्या करून घेतल्या आणि असा हा माझा फायनली स्वयंपाक तयार झाला. कसा वाटली रेसिपी तुम्हाला नक्की सांगा. लाईक, शेअर, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.